मला आणली ना रग?
मम्मी, सातवा, सहावा, सातवा.
मला आणली. दिद्या रग कुणाला आणली?
हे.
अयो, कसली भारी रग आहे, मलाच आणली बापूंनी माझ्या.
तुला नाही आणली.
हा.
आम्हाला आम्हाला
ब्लँकेट तुला नाही आणलं ती.
मग
मालक ब्लँकेटचा मी, दुसरा मी, तिसरा मी,
कोण म्हणलं?
मी
मला आणली, चौथी मी.
मग मला काय आणलं बापूंकडून?
काहीच नाही आणलं. शुद्ध नाही की आणलं.
गोडला. मम्मी, ह्याला हाणेन काय?
ए बाबू, गप की वाईट नीट जेवा येत नाही होय तुला.
मी बरोबर तर तिथे मी पेटू टाकणार
तुझं येड्यागत करते तुम्ही.
आणि माझ्या जीव टाकून टाकून म्हणते मला.
बरं का काय?
हा, अये बाबू, मी उठू काय मग?
एकामेकाच्या अंगावर टाक. त्याचं मी दिवाणवर बसली आधी.
भैया भैया निकड आला डाल
ए काळ मुंगूस.
हे हे
निकरवर येईल. निकरवर झाले निकरवर
गप की बाबू.
तर मशीन फिरवत आले.
हा, नुसतं जरा जरा बोलतय काय, नाटकं करतय काय?
ए कोई रबरे वांगे.
गप आहे माकडा तू.
ए रबरे वांगे फुटू काढ नको.
तुला गप म्हणते मी.
डबरे वांगे फुटू काढ नको.
तुला नाही कोण काढत, तुला कोणाला दावायचं आहे तेव्हा.
ए डबरे वांगे.
गप माकडा.
ए डब्बा.
तूच आहे.
डब्बा.
तूच आहे.
डब्बा.
जे म्हणते ते डब्बा.
तूच आहे. हा.
एक हार कुठं आहे?
हा, हरकुडा या.
ए डबरे वांगे.
थापडीन मग.
डबे.
गप माकडा.
डब्बो डब्बे में डबा हो, डब्बे में डबा हो. डबरा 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 डबरा.
डब्यात डब्बा, डब्यात केक, माझी बहीण लाखात एक.
1 इयर लाखात एक. 1 इयर.
1 इयर लाखात एक नसतात, मसले असतात वन.
सांगते, माकड कसं लय आणतं, शिवानी बी लय आणती. हीच माकड झाली आता ही.
तू माकडाचा भाऊ माकाडच.
तो कधी मार खाल्लाय?
माकडाचा भाऊ.
गपगर गु खायलाच येत नाही तर काय म्हणते नी?
वांगे.
हा, गु खायचा नुसता लता लता करून.
डबे डब्बो डब्बो डबो में डबो में डबो में डबा.
गप आहे माकडा तू.
मम्मी, ह्याच्यातले आग होती.
माझी रग आहे.
ही कापलेली.
मी रग घेणार. गारटा लय या.
तो तिकडं घरात आहे. ही माझी रग आहे. माझा अधिकार आहे माझा त्या रगावर.
समजलं? हे सगळ्यात कोण मोठं आहे?
काय पिते? बाब्या.
मग आता ह्याच्यात, माझ्यात, तुझ्यात आणि शिवानी कोण मोठं आहे? तिघात, चार जणात.
मी. अय बाळा, लय नको शहाणा लय शहाणा बनायचं नाही.
मी.
ती हाय का, आधीची रग सुद्धा मीच आणली होती, कळलं ना?
ए ए डुकरा,
तुम्ही घेतली माकडांना, आता ती बी मीच आणली, दोन्ही मीच घेईल.
घेवर.
घेणार.
या कुठे?
पतार फेकून चालली का काय कुठं?
किती येड्याचा बाजार आहे रे तुमचा.
म्हणजे
गप माकडा तू. दिदे <coughs> का म्हणे येड्यागत करते ग?
मी आताच खाऊन आली आज.
काय खाल्लं?
भाकरी भात केला नाही.
भातागत होचीन फुफ्फुस.
फुकतील.
अगे गपकी, इकडे येऊन बस की मग. ते भांडणं होते तर इकडे येऊन बस की जरा, इकडे येऊन. तुला कळतं का?
ए डाबरे वा काय रे?
<laughs>
मम्मीला म्हणलो, ए मुंगसा मुंगसा मुंगसा, इथे मुंगस मरले की.
अरे बाब्या लिंदू काय करू काय रे?
तुझं कोपऱ्यात जणू काय सोनं खात असल्या का झालंय तुझं.
प्रतीक्षा दुर्वी
ए
सोनिकाची बहीण काय? शिवानी शिंदे, शिवानी शिंदे.
शिवाय
आमच्या वर्गात शिवानी शिंदे नाही, ती गेली आता शाळा सोडून.
<coughs> ए ए
आमच्या वर्गात नाही. कधी होता?
शौर्य
ए
ए कार्तिक कार्तिक
थांबा.
शौर्य
बाया कुठनं आठवत्या ते आमच्या वर्गात नाही.
कार्तिक
तुला जेवायचंय का नीट? जेवायचंय का?
दुसरा तिकडे.
कसा मार खाल्ला?
काय तू तर येड्यागत करतय, तुला गप्प म्हणलेलं कळतं का? पोरांची काय ना मग तसं येड्यागत करतात का? करतात का? करतात का येड्यागत? करतात का येड? तुला गप गार खायचंय का? मला हात उचलायला लावू नको. बस लवकर, बस लवकर. मग तू काय बोलतोय तुला कळतंय का? कळतंय का तुला बोलतोय?
तुला म्हणलं तुझ्यावर बोलायचं.
कोणाचं?